<clears throat> नमस्कार, माझे नाव दिनेश पिराजी दुंपलवार. मी सध्या बृहन्मुंबई महानगरपालिका येथे कार्यकारी सहाय्यक पदावर कार्यरत आहे. विद्यार्थी जीवनाचा पाया म्हणजे आपले प्राथमिक शिक्षण. तर मला आनंदाने आणि गर्वाने म्हणता येईल की मी अशोक प्राथमिक विद्यालय येथे माझं प्राथमिक शिक्षण पूर्ण केलेलं आहे. आणि ह्या प्राथमिक शिक्षणाच्या वेळी आम्हाला अनेक गुरु लाभले, अनेक शिक्षक लाभले. त्यामध्ये प्रामुख्याने Shinde madam, Alewar sir, Latkar madam, त्याचप्रकारे मिसे सर जे आम्हाला गणित शिकवायचे, त्याचप्रकारे ढेपे मॅडम आणि त्यात प्रामुख्याने आणि आवर्जून असे नाव घ्यावं असे विद्यार्थीप्रिय आणि शिस्तप्रिय मॅडम आमच्या सरोज पेठे मॅडम आणि त्याचप्रकारे तोकलवाड सर ह्या आम्हाला गुरुजन म्हणून लाभलेले आहेत. त्यांच्या सानिध्यात राहून त्यांच्याकडून आम्ही शिक्षण घेऊन आज आमच्या पायावरती उभे आहोत. आणि मी अभिमानाने सांगू इच्छितो की मी अशोक विद्यालय या शाळेचा विद्यार्थी आहे. आज श्री सरोज पेठे मॅडम आणि तोकलवाड सर यांचा सेवानिवृत्तीचा कार्यक्रम आहे. 38 वर्षांची प्रदीर्घ सेवा करून श्री सौ सरोज पेठे मॅडम आज सेवानिवृत्त होत आहेत. अनेक विद्यार्थी त्यांनी घडवलेले आहेत. अनेक विद्यार्थ्यांच्या अडीअडचणी त्यांनी सोडवलेल्या आहेत. काही विद्यार्थ्यांच्या फीससुद्धा त्यांनी भरलेली आहे. अशा मायेसारख्या हाकेने धावून जाणाऱ्या विद्यार्थ्यांच्या मदतीला अशा पेठे मॅडम यांच्या भावी आयुष्यासाठी, त्यांच्या उत्तर आयुष्यासाठी मी शुभेच्छा देतो. त्यांना निरोगी आरोग्यमय असे जीवन प्राप्त व्हावे, त्याचप्रकारे त्यांचे जीवन सुख समृद्धीने भरभराटीने भरून जावं अशी इच्छा व्यक्त करतो. त्याचप्रकारे तोकलवाड सरांना सुद्धा मी जवळून ओळखतो. ते आम्हाला आमच्या समाजाचेच असल्यामुळे त्यांनी खूप असे समाज उपयोगी कामं केलेले आहेत. त्याचप्रकारे त्यांनी सामाजिक कार्यामध्ये भाग घेतलेला आहे. अनेक लग्न त्यांनी विना हुंड्याचे पण घडवून आणलेले आहेत. अशा तोकलवाड सरांवर मी विनम्रतेने अभिवादन करतो आणि त्यांचे उत्तरायुष्य सुखसमृद्धीने आणि आरोग्यमय असे व्हावे अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.